रुमालाची भीती तटकरे साहेब तुम्हाला किती? त्यामुळे हा रुमाल जो आहे तो आज तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे बघा. या रुमालामध्ये माननीय भरतशेठ गोगावले यांच्या वरती प्रेम करणाऱ्या लाखो लोकांचा आशीर्वाद आहे, लाखो लोकांचा आशीर्वाद आहे या ठिकाणी. एकदम भारी. बघा, हा माझं मीडियाला सगळ्याला विनंती आहे, पत्रकार बांधवांना विनंती आहे, हा फोटो ज्याने इथं रुमालाची आमची थट्टा केली यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण निश्चितपणे करावं. बांधवांनो,
आमचा नेता लय भारी.
अनेकांनी देव पाण्यामध्ये बुडवले होते की चौथ्यांदा महाड विधानसभा मतदारसंघातला आमदार निवडून येऊ शकत नाही आणि हे चॅलेंज आपण सगळ्यांनी स्वीकारलं आणि म्हणून आज आपल्याला चौथ्यांदा 25,000च्या जास्त फरकाने <clears throat> माननीय भरतशेठ गोगावले यांना आपण निवडून दिलं आणि म्हणून पक्षाने तो आपला आदर्श राखून आपल्याला मंत्रिपद दिलं.
सौ सरिता शिर्के, शाहीन चिपळूणकर, मोहिनी धुमाळ, पूर्वा बारटक्के आणि रुपाली रणदिवे या आमच्या महिला भगिनींना विनंती करतो की नामदार भरतशेठ गोगावले यांचं त्यांनी औक्षण करायचं आहे. सौभाग्यवती सौभाग्यवती सरिता शिर्के चिपळूणकर, मोहिनी धुमाळ, पूर्वा बारटक्के आणि रुपाली रणदिवे या आमच्या विनंती करतो की त्यांनी माननीय नामदार भरतशेठ यांचं औक्षण करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.